चला तर आज आपण आहे ना ढाब्यावर मिळते ना अगदी तशीच पुरी आणि भाजी, रसरशीत ही भाजी आणि गव्हाच्या पिठाची पुरी कशी करायची ते दाखवते. तर नमस्कार, गोदाई किचनमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. तर आज पुरी भाजीचा बेत आहे. पुरी भाजी म्हणजे अगदी ढाब्यावर मिळते की नाही तशीच चव या पुरी भाजीला येते. आणि आम्ही गावी जाताना ना अशा प्रकारे एका ठिकाणी आम्ही नेहमी जेवायला थांबतो आणि तिथे मी ही पुरी भाजी अगदी हमखास घेते प्लेट. तर मला फार आवडते, तुम्हालाही आवडेल. तेव्हा गव्हाच्या पिठाची पुरी कशी करायची तेही दाखवणार आहे आणि रसरशीत भाजी कशी करायची तेही दाखवणार आहे. तर गव्हाचं पीठ घेतलं, इथे मी पुरीसाठी पीठ मळून ठेवायचं आहे. तर एक दोन कप गव्हाचं पीठ घेतलं आणि यामध्ये मीठ आणि थोडंसं तेल घालायचं आहे आणि आपल्याला मळून ठेवायचं आहे. पीठ मात्र हे मळताना ना अगदी घट्टसर मळायचं, सैल अजिबात पीठ मळायचं नाही. अगदी घट्टसर म्हणजे आपल्याला ते जाणवलं पाहिजे म मनगटाला, इतकं घट्ट पीठ मळायचं आहे. तर पीठ आता सध्या मी मळून मळून घेते. एक दोन वाट्या मी गव्हाचं पीठ, दोन कप म्हणा गव्हाचं पीठ घेतलं आहे. तुमच्या गरजेनुसार कमी जास्त करू शकता. याला फक्त मी मीठ आणि एक चमचाभर तेल घातलं आहे. तेल मात्र अगदी पिठाला छान चोळून घ्यायचं आणि मग पीठ मळायचं. अगदी पाणी घालून थोडं थोडं पाणी घालायचं, पाणी एकदम घालायचं नाही, अगदी थोडं थोडं घालायचं आणि पीठ मळून घ्यायचं. म्हणजे हे पीठ जे आहे की नाही चपातीच्या पिठापेक्षा जास्त म घट्ट मळायचं. म्हणजे चपातीचं पीठ जेव्हा जेवढं तुम्ही कसं सैलसर मळत असाल की नाही त्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट झालं पाहिजे. घट्ट म्हणजे एकदम घट्ट झालं पाहिजे, हाताला आपल्या मळताना ते जाणवलं पाहिजे अशा पद्धतीने. आता एवढं पीठ मळायला मला एक लहान छोटा ग्लास, दीड ग्लास पाणी लागले. तुमच्या गरजेनुसार तुम्हाला किती लागतंय ते बघा. आता तुम्ही बघू शकता मी जर पिठामध्ये बोट रोवलं तर अगदी जास्त आतपर्यंत जात नाही, इतपत घट्ट पाहिजे. आता याला थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे एक चमचा मोठा भरून मी पिठात घातलं तेल आणि दुसरा एक चमचा भरून मी वरून पिठाला तेल लावून घेतलं आणि छान चोळून घेतलं आणि याला थोडंसं ठेवून द्यायचं. तोपर्यंत आपण भाजीला फोडणी देऊन घ्यायचे. अगदीच काय तुम्हाला जास्त वेळ हे मुरवत ठेवायची गरज नाही, पण अगदी एक भाजीला आपण फोडणी देऊसपर्यंत करायचं. तोपर्यंत आपण भाजीला फोडणी देऊन घ्यायचे. कढईमध्ये तेल घातलं, तेल कमी जास्त तुम्ही करू शकता, एक चमचा दीड चमचा तेल घातलं आहे मी. आणि तेल छान गरम झालं की मग मोहरी घालायची. मोहरी जिरं घालायचं, मोहरी अजिबात घालायची नाही, तर जिरं घालायचं आहे, फक्त जिरं घालायचं. इथे एक चमचा जिरे घातले मी. जिरे छान फुलू द्यायचे आहेत, जिरे फक्त फुलू द्यायचे, जिरे जास्त करपायचे नाहीत, नाहीतर मग आपल्या भाजीला कडवटपणा येतो. तर जिरे छान फुलू द्यायचेत आणि मंद गॅसवर, अगदी गॅस मोठा करायचा नाही. त्यामध्ये एक तीन चार कढीपत्त्याची पानं घातली आणि इथे मी आता एक दोन मोठे कांदे बारीक चिरून घेतलेत ते घालते. तुम्ही तुमच्या गरजेनुसार कमी जास्त करू शकता. तर इथं कांदा मात्र आपल्याला आता थोडासा परतून घ्यायचा आहे. ह्या भाजीला मात्र कांदा जो आहे की नाही अगदी जास्त करपायची वाट बघायची नाही, मऊसर झाला की आपण लगेच टोमॅटो घालायचा.
भाज्या वेगवेगळ्या फोडण्या इथं ज्या असतात की नाही, फोडणीची जी पद्धत आहे ती प्रत्येक भाजीची वेगवेगळी असते. तर जेव्हा जेव्हा मी फोडणीच्या भाज्या करते तेव्हा तेव्हा मी सांगत असते कांदा किती भाजायचा, टॅमॅटो टाकला असेल तर तो किती भाजायचा. प्रत्येक रेसिपीमध्ये तुम्ही बघत असाल माझ्या रेसिपी, तर मी प्रत्येक रेसिपीमध्ये असंच सांगत असते, कांदा कुठल्या भाजीला किती परतायचा ते सांगत असते. आता कांदा थोडासा मऊसर झाला की लगेच मी घेतले टॅमॅटो टाकून घेतलेत आणि टॅमॅटो छान आता ह्याला परतून घ्यायचं आहे. टॅमॅटो मात्र थोडासा परतून घ्यायचा, जरासा छान परतूनच घ्यायचा, अगदी शिजला पाहिजे कांदा. हे बघा, बघू शकता टॅमॅटो छान शिजला. आता यामध्ये पंधरा ते वीस पाकळ्या फक्त लसूण घेतला आहे, आलं वापरलेलं नाही. इथे एक छोटीशी टीप आहे म्हणा, आलं लसूण प्रे पेस्ट वापरलेली नाही, मी फक्त लसूण घेतलं आहे पंधरा ते वीस पाकळ्या आणि असं ठेचून घेतलेलं आहे, म्हणजे फक्त वरवंट्याने चेचून घेतलेलं आहे. आता लसूण छान परतून झाला की मग कोरडे मसाले घालायचे. तर धनेपूड, जिरेपूड, गरम मसाला, थोडासं हळद, लाल तिखट घातलं आहे आणि इथे मी किचन किंग मसालासुद्धा वापरला आहे बरं का थोडासा. अगदी तुम्हाला गरम मसाला जर किचन किंग मसाला नसेल तर मग थोडासा गरम मसाला एक चमचाभर जास्त वाढवा तुम्ही. मी इथे गरम मसालाही वापरला आहे आणि किचन किंग मसाला वापरलेला आहे. तर ज्या ढाब्यावर मिळणाऱ्या भाजी पुरी भाजीला आहे ना किचन किंग मसाला हा गरजेचाच असतो. पण तुमच्याकडे नसेल तर तुम्ही गरम मसाला थोडासा जास्त वापरा किंवा मग एखादा चमचाभर पावभाजी मसाला वापरला तरी चालेल. आता हा मसाला आहे ना छान उलथन्याने छान परतून घ्यायचा आहे आणि यामध्ये आता कच्चाच बटाटा आहे तर दोन बटाटे मी साल चिरून साल काढून चिरून पाण्यात टाकले होते. बटाटा पाण्यातच घालून ठेवा, नाहीतर मग काळा पडतो आणि मग त्याचा कडवट वास यायला लागतो. आता इथे मी वाटाणा घातला आहे, एक वाटीभर वाटाणा. मी वाटाणे फ्रेश वाट शेंगा आणते आणि त्या सोलून फ्रीजरमध्ये ठेवून देते, कुठलीही प्रोसेस न करता. अगदी दोन दोन तीन तीन महिने हा वाटाणा राहतो फ्रीजर फ्रीजरमध्ये ठेवल्यानंतर. आता वाटाणा आणि बटाटा छान परतून घ्यायचा आहे, पाणी न घालताच अगदी परतून घ्यायचा आणि मग नंतर पाणी घालायचं. तुम्हाला जेवढा रस्सा पाहिजे तसंही आपण बटाटा कच्चा घातला आहे, त्यामुळे शिजायला थोडासा वेळ लागणार आहे, थोडंसं पाणी लागणार आहे. पण ही पुरी भाजीची भाजी असते की नाही थोडीशी लपतपीत असते, त्यामुळं पाणी बेताने घाला तुम्ही. बटाटा शिजूसपर्यंत थोडं थोडं पाणी घाला. मीठ घातलं चवीनुसार. आता तुम्ही बघू शकता मी कसले बाकीचे मसाले वाटले नाहीत, घाटण नाही, काही नाही, फक्त कोरडे मसाले थोडेसे म्हणजे नेहमीचे जे जिरं जिरेपूड आहे, धनेपूड आहे, ही माझ्याकडे नेहमी असते. जिरेपूड, धनेपूड आणि गरम मसाल्याचा व्हिडिओसुद्धा एक मी पोस्ट केलेला आहे, पण तो व्हिडिओ जो आहे की नाही तो थोडासा अर्धा आवाज येत नाही, तर मी पुन्हा एकदा तो व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर मी इथे एक ग्लासभर पाणी घातलं आणि आता याला बटाटा शिजूसपर्यंत वाट बघायची. हे बघा, आत्ता हे जरी पाणी जर दिसत असेल की नाही, बटाटा शिजल्यानंतर थोडासा उलथानाने किंवा चमच्याने मॅश केला की बटाटा छान शिजतो आणि रस्सा जो आहे तो दाटसर होतो.
हे बघा मस्त असा हा बटाटा शिजून आला. याला थोडासा आता चमच्याने हे करून घ्यायचं, थोडासा फोडून घ्यायचे बटाटे, म्हणजे अगदी रस्सा दाटसर होतो. हे बघा बघू शकता मी थोडासा बटाटा असा बघा हे उलथन आणि चमच्याने असं फोडून घ्यायचा. जर तुम्हाला वेळ असेल तुमच्याकडे तर आधी बटाटा शिजवून घ्या, बटाटा आणि वाटाणा शिजवून घ्या आणि मग फोडणी केली तरी चालेल. मग अशा वेळेला काय करायचं, बटाटा शिजलेला असतो की नाही, मग हाताने असा कुस्करला तरी चालतो, पण मी असाच फोडणीला घातला होता आणि आपली ही भाजी तयार झाली. छान पुरीबरोबरची भाजी. आता कणिक मळून ठेवली होती, त्यातला एक छानसा गोळा घेतला मी आणि याला आता तेल लावायचं, थोडंसं पीठ लावायचं नाही, कारण पुरीला पीठ लावलेलं असतं की नाही, तर पुरी तेलात घातल्यानंतर तेल खराब होतं किंवा तेलाला असे काळसर रंग येतो आणि मग तुमच्या पुरीवर पण राहतो. आता पुरी मी छोटेसे गोळे करून छोटीशी लाटून घेतली, पण तुम्ही जर असं येत नसेल तर काय करायचं, मोठी चपाती लाटायची आणि मग एखादा डब्याचं झाकण किंवा ग्लास एखादा असेल की नाही काटाचा, त्यांनी तुम्ही छोटे छोटे पुऱ्या लाटल्या तरी चालणार आहे. पण हे कसं एकदम यात लाटलं की दोन किंवा तीन एखाद्याला वाढल्या की छान पुरेसे होतात, छोट्या छोट्या करायला वेळ लागत नाही असं. त्यासाठी काही एवढं मोठं दुसरं काही केलेलं नाही मी. एक एक मोठी पुरी लाटली तुम्ही छोट्याशा ग्लासने वगैरे करू शकता. आता कढईमध्ये पाणी छा तेल छान कडकडीत गरम केलं आणि गॅस मध्यम केला. तेल अगदी कडकडीत गरम करा, तेल आणि गॅस पुन्हा मध्यम करा आणि मग पुरी सोडा. बघा मस्त अशी पुरी फुगून आली की नाही. आपण सोडा, बेकिंग सोडा किंवा काही इनो अजिबात वापरले नाही, फक्त एक चमचाभर मी तेल घातले आणि ही पूर्णपणे गव्हाची पुरी आहे. मैदा अजिबात वापरलेला नाही, रवा अजिबात वापरलेला नाही, जे चपातीचं पीठ असतं की नाही तेच वापरलेलं आहे. आणि बघू शकता मस्त थोडासा गॅस कमी करायचा आणि छान पुरी ही करून घ्यायची. अशा पद्धतीने पुरी आणि भाजी हे बघा तयार झाली. रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीमध्ये.